अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के 20 फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क 878 815 1739, 848 291 99 99.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आहात दिलीप बापूंच्या प्रचाराचा नारळ फोडणार आहात. मनसे केसरी कुस्त्यांचा आखाडा देखील आहे या ठिकाणी. तुम्ही देखील या विधानसभेच्या आखाड्यामध्ये उतरणार अशी चर्चा आहे आणि वरळीमधून आदित्य ठाकरे आणि तुमची एक कुस्ती होईल अशी संपूर्ण Maharashtra ला वाटतंय. काय आहे नक्की आदित्य ठाकरेंबरोबर कुस्ती लढण्यास तुमची काय तयारी?
ही मला वाटतं चर्चा आमच्या पक्षाच्या बैठकानंतर झाली. जी बैठक बाहेर कशी पडली मला माहीत नाही, पण मी तुम्हाला एवढंच सांगेन की मी त्या बैठकीत एवढंच बोललो की पक्षाला माझी जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. जे मी लोकसभेसाठी पण बोललेलो, तुम्हाला आठवत असेल तर पुण्याच्या पत्रकार परिषदेत बोललेलो की पक्षाला जिकडे गरज असेल तिकडे मी उतरणार. साहेब जो आदेश देतील तो मी पाळणार. त्याच्यामुळे विधानसभेत जिकडे गरज लागेल तिकडे मी उतरणार. वरळी हे ठरलं नाही आहे, त्याच्यामुळे जे तुम्ही लोक चालवताय ते चुकीचं आहे. पण साहेब जिकडे आदेश देतील तिकडे मी उतरणार.
समोर कोणीही असो,
कोणी असो.
निवडणूक लढण्याची तयारी आहे आपली पूर्णपणे. Maharashtra त कुठे निवडणूक लढण्याची तयारी आहे?
कुठेही.
वरळी व्हिजन.
माझं असं नाही हो की समोरचे आमदार आपल्या पक्षात घ्यायचे वगैरे, माझी अशी कुठेही. कारण मला माहिती आहे की मी Maharashtra च्या जनतेबरोबर किती कनेक्ट झालो आहे, किती जुळलो आहे. मला माहिती आहे की ते मला प्रतिसाद काय आहे, त्याच्यामुळे मला कुठेही उतरवा.
आत्ता त्या राज्य शासनाने ज्या योजना काढल्यात, बहीण लाडकी किंवा विद्यार्थ्यांची मुलीला मोफत शिक्षण, या योजनेबाबत काय, याच्याबाबत काय वाटतंय?
मला वाटतं जिकडे खरंच बहीण लाडकी पाहिजे ना तिकडे उतरायला पाहिजे. जसे आपले बलात्काराचे जिकडे हे होत आहे तिकडे उतरायला पाहिजे सरकारने. खरंच बहीण लाडकी काय आहे ती कळली पाहिजे.
अत्याचार वाढले वाटतं असं.
अत्याचार वाढलेच आहेत. म्हणजे साहेब बोलले तशी माळ लागली आहे, ती माळ का लागते?
राज्यामध्ये मनसेला असं जर सरकार आलं तर गृह जे खातं आहे हे कशा पद्धतीनं काम करेल राज्यामध्ये, काय रोडमॅप तयार?
साहेबांनी सांगितलं तसं पोलिसांना फ्रीडम देणार, पोलिसांना त्यांचं स्वातंत्र्य देणार. आणि साहेब बोलले तसं पोलिसांना 48 तास दिले तरी आपलं Maharashtra काय होऊ शकतं ना हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. कुठे ती भीती असते, कुठे ती ट्रान्सफरची भीती असते, कुठे काय आपण FIR केल्याची भीती असते, ती मला वाटतं कुठेतरी कमी झाली पाहिजे.
मनसे
आज असं आज
त्यांची स्वतंत्र संघटना ही कुठेतरी मला वाटतं वाढली पाहिजे, कुठेतरी मला वाटतं त्यांनी काम केलं पाहिजे.
पोलिसांना फ्रीडम नाही का आज?
सध्या राज्य
म्हणजे गृहमंत्री म्हणजे ज्या पद्धतीनं
नाही आहे. दिसतंय तुम्हाला आज ज्या प्रकारे बलात्कार होतात, ज्या प्रकारे चेन स्नॅचिंग होतात दादरमध्ये, इतर ठिकाणी तर विसरूनच जा.
आझाद मैदानावर
नाही तर माझी आई एका ठिकाणी गेली होती जिकडे, सॉरी, नाही, माझी आई एका ठिकाणी गेली जिकडे मंदिरात भटजींनी कुठच्या तरी एका मुलीला प्रसाद देऊन म्हणजे प्रसादात काहीतरी होतं ते देऊन बेशुद्ध केलं आणि त्याच्याने बलात्कार करत बसले 3 दिवस.
जे आझाद मैदानावर जो दंगल झाली होती, त्यानंतर सभा झाली होती, राजसाहेबांनी पोलिसांकडून बोलल्यानंतर जो उत्साह होता पोलिसांमध्ये, त्याची आता कुठं तर गरज आहे पोलिसांना सपोर्ट करण्याची.
ती सतत असणार आहे हो, नाही तर पोलिसांचा फायदा काय?
एनकरेज करणे.
पोलीस संरक्षण म्हणजे काय? म्हणजे सरकार कुठेतरी ह्या VIPजना संरक्षण देतं, मला पण, मी त्याच्यात येतो, संरक्षण देतो म्हणून मला आता ती भीती नसते ना की कुठेतरी त्यांना ती सूट मिळाली की मला कुठच्याही प्रसंगातनं वाचवायचं. ही Maharashtra ला का नाही आहे?
राज्यात तिसरी आघाडी उद्या असेल, राज्यात तिसऱ्या आघाडीविषयी बैठक असणार उद्या असेल, जर तिसऱ्या आघाडीने मनसेकडे मैत्रीचा हात पुढे केला तर मनसेची भूमिका काय असेल?
ते राजसाहेबांना, ते मी उत्तर नाही देऊ शकत.
सध्या राज्यात आंदोलन चालू आहे मराठा OBC साठी, त्याच्याबद्दल आपली भूमिका?
ते साहेबांनी सांगितलं. आमची भूमिका आर्थिक आरक्षणावर आहे. जे गरीब असतील त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, जे श्रीमंत असतील त्यांना नाही. तुम्ही मराठा असू शकता, OBC असू शकता, बाहेरच्या देशात नाही शकता, पण तुम्ही गरीब असाल तुम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे. हे तुम्हाला नाही वाटत का?
आता दोन जातीमध्ये प्रत्याकार
मला जात बीत मी मानत नाही.
तुम्ही आज एवढे पत्रकार आलात, मी कुठच्या जातीचा विचारलं नाही आहे, या जातीचा आत सोडा, या जातीचा बाहेर ठेवा, मला फरक पडत नाही. आपण आर्थिक ह्याच्यावर आरक्षणावर आपण मला वाटतं मी प्राधान्य देतो,
ती
कारण मी त्या विचारांचा आहे.
केंद्र शासनाने दिले 10% दिले, केंद्र शासनाने ते 10% दिले आर्थिक निकषावर,
पण ते मला वाटतं संपूर्ण झालं पाहिजे की जे काय 49% किंवा 50% ते आर्थिक निकषावरच झालं पाहिजे, सगळे खुश होतील.
सरसकट झालं.
मनसे
आज पंढरपूरमध्ये आहात तुम्ही.
विद्यार्थी सेनेचे इच्छुक अनेक आहेत आजी माजी, तर आपण पक्षश्रेष्ठींकडे उमेदवारी म्हणून काही प्रयत्न करणार आहात का? कारण जागा एक इच्छुक अनेक आणि आजी माजी पण इच्छुक भरपूर आहेत आपल्या मनसे विद्यार्थी सेनेचे.
एक मिनिट, विद्यार्थी सेना पक्षाची आणि मेन बॉडी काय वेगळा नाही आहे. त्याच्यामुळे राजसाहेब जे विचार करणार ते विद्यार्थी सेनेसाठी पण करणार. त्याच्यामुळे ते उमेदवार म्हणून बघणार कोण निवडून येऊ शकतं कोण नाही, कोणाची तयारी कोणाची नाही. त्याच्यामुळे मला वाटतं ते जे मी ठेवण्याचा माझा प्रस्ताव आहे, पण शेवटी त्यांचा आदेश हा आमच्या सगळ्यांसाठी हा फायनल आहे. आणि मी आज आलो आहे ते बापूंसाठी. पहिल्या मला वाटतं काही
पहिली उमेदवारी,
दोन
मला वाटतं पहिल्या पाचांपैकी ह्यांची उमेदवारी जाहीर झाली आहे, म्हणून ह्यांना पण माहिती आहे की राजसाहेबांना काय ह्यांच्याकडनं अपेक्षा आहेत.
पहिली उमेदवारी पहिली
आणि म्हणून मला माहिती आहे की हे त्या अपेक्षांवर मला वाटतं तुम्ही खरे ठराल असं मला वाटतं, कारण मी येऊन ह्यांच्याकडनं काम करून घेणार आहे हे निवडून आल्यावर.
त्यांच्याशीच
संपूर्ण.
त्यांचा जो काय प्रवास आहे विद्यार्थी सेनेपासूनचा आणि पहिल्यापासून ते आहे, कुठंतरी बाळासाहेबांची आठवण येते की खऱ्या सच्च्या कार्यकर्त्याला नेता बनवलंय त्यांनी. सेम त्या पद्धतीनेच आता हे चालू आहे.
नाही, नक्कीच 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 वाटतं मला.
कारण आता उमेदवारी ज्या पद्धतीने दिल्या जात आहेत सगळीकडं, आणि पहिल्या ह्याच्यात त्यांचं जे नाव होतं की त्यांना त्यांचं नाव जाहीर केलं गेलं, त्यांचा जो प्रवास आहे खऱ्या कार्यकर्त्याला न्याय मिळतोय.
हो, नक्कीच ना.
निष्ठावंत.
निष्ठावंत म्हणजे त्यांनाच न्याय मिळाला पाहिजे. म्हणजे साहेब मला वाटतं साहेबांच्या 2 दौऱ्यात मी होतो, ते जे दौऱ्यात बोललेत की आपले हे 6 पक्ष झालेत, शेवटी राजकारण ह्या पक्षातनं पण ज्यांना नाही मिळणार ते आपल्या पक्षात येणार. पण मला माहिती आहे जे ते बोललेत आपल्या वर्धापन दिनाला की मला माझ्या मुलांना खांद्यावर खेळवायचं म्हणजे काय, आपल्या लोकांची तयारी असेल तर पहिलं मला आपल्या लोकांना प्राधान्य द्यायचं आहे, सिम्पल. आणि ते ज्यांनी मला वाटतं ते त्यांनी हे स्पष्ट केलं आहे बापूंनी.
पंढरपूर मंगळवेढामधून जशी
संपूर्ण Maharashtra तुम्ही फिरताय, युवकांच्या काय अपेक्षा आहेत? युवक असतील, सर्वसामान्य लोकांच्या मनसेकडून काय अपेक्षा आहेत आणि काय ठरवलं तुम्ही, काय करायचं, एक विजन डोक्यामध्ये असेल?
विजन मी बोललो ना तुम्हाला, मी विजन मी खूप आधी बोललो आहे की मला लोकांच्या चेहऱ्यावर एक हास्य पाहिजे जे गेलंय कुठेतरी, एक Maharashtra राहण्याचं समाधान पाहिजे जे कुठेतरी गेलंय. तुम्हाला नाही वाटत?
वरळी विजन त्याचा.
वरळी विजन वगैरे सोडून द्या, Maharashtra त नाही आहेत का वरळी? तुम्ही मला आदित्यच्या अगेन्स्ट नका टाकू. जे साहेबांनी नाही अनाऊन्स केलं ते मी नाही सांगू शकणार, पण मी तुम्हाला परत बोललो की जिकडनं ते देतील तिकडनं उभे राहायची जबाबदारी आहे, मी घेतो, पण मी अनाऊन्स करू शकत नाही. मी जस्ट पक्षाला जिकडे माझी गरज असेल तिकडनं मी उभा राहायला तयार आहे. वरळी वगैरे नका टाकू. मला Maharashtra त मी बोलतोय की लोकांच्या चेहऱ्यावर एक ती परत एक आनंद, एक समाधान हे परत आलं पाहिजे.
दिलीप धोत्रेंनी
जे पत्रकार पण असतील, व्यावसायिक पण असतील, राजकारणी पण असतील, विद्यार्थी पण असतील, शिक्षक पण असतील, सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक ती समाधान आलं पाहिजे की मी Maharashtra त उठतोय, मी Maharashtra त कामाला जातो.
बापूंनी परवा एक हे केलं की इथल्या मुस्लिम समाजाला अजमेरला नेऊन आलं, मनसेची भूमिका चेंज झाल्यासारखं वाटलं.
का चेंज झाल्यासारखी वाटली?
नाही भोंग्यावर.
इकडचा मुस्लिम समाज, तुम्ही आज इकडच्या मुस्लिम समाजाला जाऊन विचारा कुठच्या दंगलीत भाग घेतात ते, नाही घेत ना? मग साहेबांचं काय म्हणणं आहे की आम्ही अशा मुसलमानांना मानतो जे भारताचे आहेत, जे भारताचा आदर करतात आणि जे Maharashtra चा आदर करतात. माझ्या ओळखीतले अनेक मुसलमान आहेत जे मला बोलतात की जे मराठी बोलतात, जे बोलतात मराठी नसतील बोलत तरी ते बोलतात की अरे आम्ही Maharashtra ला मानणारे आहोत, एवढे वर्ष राहिलोय. असं कधी बोललोय साहेब की आम्ही मुसलमानांच्या विरोधात आहोत? पहिली गोष्ट ना, तुम्ही दंगली कुठे होतात ना हे पहिलं काढा.
साहेबांनी जी ब्ल्यूप्रिंट मांडली होती या निवडणुकीत ती हायलाईट होणार का? मुद्दा म्हणून.
ते दर निवडणुकीत हायलाईट होते, तुम्ही हायलाईट करा आता.